नुकताच दीक्षाभूमी येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या सदस्यांची एक वार्ताहर परिषद झाली. सदस्यांच्या वार्ताहर परिषदेनंतर समाजामधील बरेच गैरसमज दूर झाले, परंतु जे थोडेफार गैरसमज आहेत ते आम्ही नक्कीच दूर करू. मात्र काही संघटनांनी दीक्षाभूमीवर आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. वर्धा येथील एका संघटनेने समिती दीक्षाभूमीबद्दल माहिती मागितली व ती न दिल्यास 3 मार्च रोजी आंदोलनाचा इशारा दिला आहे. या समितीचे नाव परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती हेच आहे. यात कोणताही बदल करण्यात आला नाही आणि पत्ता दीक्षाभूमी नागपूर हाच आहे, असे स्पष्टीकरण समितीचे सचिव डॉ. राजेंद्र गवई यांनी दिले.
परंतु माझे मित्र उमरी तालुक्यातील संजय मनवर यांनी विनंती केली की 9 फेब्रुवारी 2024 ला जी समितीच्या सदस्यांची वार्ताहर परिषद झाली, त्या वार्ताहर परिषदेनंतर दीक्षाभूमीबद्दल असलेले बरेच गैरसमज दूर झाले. परंतु जे थोडेफार गैरसमज आहेत ते जर आपण अधिक एक मुलाखत घेतली तर पूर्णपणे दूर होतील. म्हणूनच समितीच्या आदरणीय सदस्य यांच्या परवानगीने हे पत्रकही काढत आहे आणि ही मुलाखतही देत आहे. वर्धा येथील एका संघटनेने समितीबद्दल माहिती मागितली व ती न दिल्यास 3 मार्च 2024 ला आंदोलन करण्याचा इशारा दिला. पहिला आरोप म्हणजे जो या आंदोलकांनी केला पहिला आरोप, समितीचं नाव नुकतंच बदलण्यात आलं. मी सांगू इच्छितो की स्थापनेपासूनच समितीचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आहे आणि पत्ता दीक्षाभूमी नागपूर हा आहे. तेव्हा कोणतंही नाव बदललं गेलं नाही, कोणता पत्ता बदलला गेला नाही. बाकीच्या ज्या 3 मागण्या म्हणजे समितीच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा ऑडिट रिपोर्ट, गव्हर्निंग बॉडीची माहिती व संविधानाच्या संशोधनाच्या प्रती, या सगळ्या मागण्या त्यांच्या रास्त आहेत आणि ही या मागण्या मागण्याचा अधिकार केवळ या आंदोलकांनाच नाही, समाजातील प्रत्येक व्यक्तीला आहे आणि ही माहिती पुरविण्यास आम्ही सदस्य कटिबद्ध आहोत.
बाकीच्या 3 मागण्या म्हणजे समितीच्या दीक्षाभूमीच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा ऑडिट रिपोर्ट, गव्हर्निंग बॉडीची माहिती, संविधानाच्या संशोधनाच्या प्रती उपलब्ध करून देणे. ही माहिती मागण्याचा सर्व समाजाला हक्क आहे आणि ती माहिती पुरविण्यास आम्ही सदस्य कटिबद्ध आहोत. परंतु जेव्हा आम्ही समितीचा सचिव झालो तेव्हा भंतेनी समितीच्या संबंधित असणारे सर्व बँक खात्याचे अधिकार स्वतःकडे ठेवले, परंतु एका बँक खात्याचा म्हणजेच डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्पोर्ट्स अकॅडमीच्या खात्यावर माझी सही ठेवली.
जेव्हा या खात्याच्या धनादेशावर सही करण्यास मला सांगितले तेव्हा मी त्यास नकार दिला. आम्ही भंतेच्या विरोधात FIR करू शकतो व त्यांना काढूही शकतो, परंतु आम्ही तसे करणार नाही. त्यांनी कागदपत्र वापस केल्यास समाजाला ऑडिटसंबंधी व इतर विषयांसंबंधी माहिती देऊ शकतो, अशी माहिती राजेंद्र गवई यांनी दिली.
जेव्हा मी सचिव झालो तेव्हा माननीय भंतेजींनी समितीच्या संबंधित असणारे सर्व बँक खात्याचे अधिकार त्यांच्या स्वतःकडे ठेवले, परंतु एका बँक खात्याचा म्हणजे डॉक्टर आंबेडकर स्पोर्ट्स अकॅडमी या खात्यावर माझी सही ठेवली. जेव्हा या खात्याचा धनादेश चेकवरती सही करण्यास मला सांगितले तेव्हा मी त्यास नकार दिला. या खात्याची माहिती काढली तेव्हा अशी माहिती मिळाली की हे खातं 11 वर्षापूर्वी उघडलं गेलं होतं. त्यामध्ये सुरुवातीला प्राध्यापक अरविंद जोशी व दिवंगत सचिव परम आदरणीय सदानंद फुलझेले यांच्या सह्या होत्या. नंतर सदानंदजी फुलझेले साहेब यांच्या निधनानंतर प्राध्यापक अरविंद जोशी व नवीन सचिव डॉक्टर सुधीर फुलझेले यांच्या सुद्धा सह्या होत्या. तसेच या खात्याचा उल्लेख 11 वर्षात दीक्षाभूमीच्या आयकर विवरणात कुठेही नव्हता. याबद्दल दीक्षाभूमीच्या अकाउंटंट अरुण जोसेफ यांना जेव्हा मी लेखी जबाब विचारला तेव्हा त्यांनी भंतेकडे त्यांच्या अकाउंटंट पदाचा राजीनामा दिला. आणि पुढे धक्कादायक, भंतेनी त्यानंतर अकाउंटंट कडून सर्व समितीचे सर्व कागदपत्र रेकॉर्ड आपल्या इंदुरा येथील बुद्ध विहारात मागितले. आज समितीकडे कुठलेही कागदपत्र नाहीत. परत एकदा रिपीट करतोय, आज समितीकडे कुठलेही कागदपत्र नाहीत, सर्व भंतेजींच्या विहारात आहे. आम्ही भंतेजींच्या विरोधात FIR करू शकतो, त्यांना काढूही शकतो, पण आम्ही तसे करणार नाही. कागदपत्र वापस केल्यास समाजाला सर्व माहिती, ऑडिट रिपोर्ट, गव्हर्निंग बॉडीची माहिती, इतर माहिती सगळी देऊ.